शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपल्या सोयाबीन पिकामध्ये अशा पद्धतीने शेंगा लागायला सुरुवात झालेली आहे आणि या अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकावर आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे, कारण आता सोयाबीन पिकामध्ये शेंग पोखरणाऱ्या अळ्यांचा आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपल्याला ही तिसरी फवारणी करायची आहे. तरी तिसरी फवारणी करत असताना आपण नेमक्या कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण सोयाबीन पिकामधील काही रोगांबद्दलची माहिती पाहूया, ज्यामधील पहिला रोग म्हणजे तांबेरा, ज्याला इंग्रजीमध्ये रस्टसुद्धा म्हणतात. हा रोग सुरुवातीला जमिनीलगतच्या पानावर येतो, ज्यामध्ये आपल्याला सोयाबीनच्या पानावर सुरुवातीला मागच्या बाजूनी आणि नंतर पानाच्या वर एक पिवळसर तांबूस रंगाची बुरशी किंवा एक पुरळ वाढलेली पाहायला मिळते, ज्याला हात लावल्यानंतर यामधील जो काही तांबूस तपकिरी रंग आहे तर तो आपल्या हाताला लागतो, जो की मुख्यतः या बुरशीचे बीजाणू असतात, जे हवेच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये पसरत असतात. ज्या ठिकाणी या रोगाची लागण होते तर ते भाग आपल्याला अशा पद्धतीने एखाद्या चिखलासारखं तपकिरी पडलेलं पाहायला मिळते. जर आपल्या शेतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव झाला तर 2 ते 3 आठवड्यामध्ये त्या ठिकाणी पानगळ होते. पानगळ झाल्यामुळे सोयाबीनच्या शेंगा व्यवस्थित भरत नाहीत, सोयाबीनच्या शेंगा त्या ठिकाणी पोचट राहतात. त्यामुळे या रोगाला नियंत्रण करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा रोग म्हणजे rizoctonia Areil blight. आता याचं नाव जरी Areil blight असेल तरी याचा प्रसार हा हवेच्या माध्यमातून होत नाहीत. याचा जो काही दुय्यम प्रसार आहे तर हा आपल्याला पानाचा पानाला संपर्क झाल्यामुळे त्या ठिकाणी पाहायला मिळतो. याचबरोबर याचा प्रसार आपल्याला त्या ठिकाणी पाण्याच्या माध्यमातून किंवा जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळतो. या रोगामध्ये आपल्याला सुरुवातीला पानावर हिरवे तपकिरी ते लालसर तपकिरी रंगाचे ठिपके पडलेले पाहायला मिळतात, जे की पूर्णतः नंतर तपकिरी होतात आणि आपल्याला अशा पद्धतीची लक्षणं त्या ठिकाणी पाहायला मिळते. जर हा रोग आर्द्रता असलेल्या ठिकाणी आला तर त्या ठिकाणी आपल्याला पांढऱ्या रंगाची बुरशी सुद्धा वाढलेली पाहायला मिळते आणि हा रोग एका आठवड्यामध्ये आपल्या पूर्ण शेतामध्ये त्या ठिकाणी पसरू शकतो. त्यानंतरचा रोग म्हणजे करपा. आता हा करपा आपल्याला सुरुवातीला पानावर आलेला पाहायला मिळतो, जो की नंतर त्या ठिकाणी शेंगावर सुद्धा येतो. या रोगामध्ये सुरुवातीला आपल्याला पानावर एक काळपट तपकिरी रंगाचे चट्टे वाढलेले पाहायला मिळतात, जे नंतर आकाराने वाढतात आणि एकामेकामध्ये मिक्स होतात. यामुळे पूर्ण जे काही पान आहे तर ते या ठिकाणी अशा पद्धतीने करपून जाते. नंतर हा करपा आपल्याला सोयाबीनच्या शेंगावर सुद्धा पाहायला मिळतो, ज्यामध्ये आपल्याला शेंग तपकिरी होणे, शेंगाची पापडी होणे, शेंग पोचट राहणे किंवा शेंगाची गळ होणे यासारखी लक्षणं त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे या बुरशीजन्य रोगाला नियंत्रण करण्यासाठी आपण या ठिकाणी एक चांगलं बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे, ज्यामध्ये आपण 12 मिली प्रतिपंप याप्रमाणे prixor या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आता हे बुरशीनाशक जरी थोडं महाग असेल परंतु याचे जे काही रिझल्ट आहे तर ते आपल्या शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीचे मिळालेले आहेत. त्यामुळे भरपूर शेतकरी महाग असून सुद्धा या बुरशीनाशकाचा दरवेळी त्या ठिकाणी वापर करत असतात. जर आपण एवढा खर्च करू शकत नसाल तर मग आपण त्या ठिकाणी ओपेरा या बुरशीनाशकाचा वापर करू शकता.
किंवा आपण त्या ठिकाणी ॲमिस्टार टॉपचा वापर करू शकता किंवा चौथा पर्याय म्हणून आपण त्या ठिकाणी कस्टुडियाचा सुद्धा वापर करू शकता. याबरोबर अळी नियंत्रण करण्यासाठी आपण या ठिकाणी कोराजनचा वापर करायचा आहे 15 लिटरच्या पंपासाठी 7 मिलीप्रमाणे. जर आपण आधीच्या फवारणीमध्ये कोराजनचा वापर केला असेल तर कोराजनऐवजी आपण या फवारणीमध्ये आता नोवालुरॉन अधिक इंडोक्झाकार भाग घटक असलेला प्लेथोरा या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे किंवा आपण त्या ठिकाणी फ्लुबेंडामाइड किंवा टेट्रानेलिप्रोल यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा या ठिकाणी वापर करू शकता. जर आपल्या शेतामध्ये येलो वेन मोझॅक व्हायरसचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर त्या ठिकाणी आपण या फवारणीमध्ये पायरीप्रॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्युरॉन हा घटक असलेला SLR 525 या कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. यामुळे सोयाबीन पिकामधील रस शोषण करणारी कीड नियंत्रण होण्यासाठी मदत होईल. यासोबत सोयाबीनचं दाणं चांगलं भरण्यासाठी आपण या ठिकाणी रायडोफाईट पोटॅशचा या ठिकाणी वापर करायचा आहे आणि ही फवारणी आपण शक्यतो पॉवर स्प्रेअरच्या माध्यमातून करायची आहे, जेणेकरून आपण जे काही वापरलेलं बुरशीनाशक आहेत तर ते शेंगाला लागण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही तिसरी फवारणी करायची आहे. तर ही माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. औषधाबद्दल आपले काही प्रश्न असेल तर ते सुद्धा आपण विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.